नमस्कार मित्रांनो, मी स्वागत करतो तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज माझ्या भावाचा वाढदिवस आहे, अश्विन भाऊचा. हे बघा, हे खुर्चीवर बसले आहे, याचा वाढदिवस आहे आज. जय श्रीराम. आणि इथं व्हिडिओ सुरू, TV सुरू आहे. तर भाऊ, माझ्या म्हणणं आहे TV बंद कर, माझ्या व्हिडिओवर कॉपीराईट येईल, यूट्यूब मग माझ्या चॅनल बॅन करून टाका. तर मित्रांनो, आज सकाळी सकाळी उठलो आहे, आपल्याला जायचं आहे आज चांदूरले केक आणाले. केक आणायला जायचं आहे भाऊच्या वाढदिवसासाठी. आणि केकसोबत आपण काही दुसरंही पण आणणार आहोत, ते त्यांना सांगणार नाही आहोत. तर आता आपण ट्युशनला जाणार आहोत पहिले 9च्या STनं. ट्युशन झाल्यानंतर आपण केक गिक आणून मग घरी येऊन मग भाऊचा बर्थडे सेलिब्रेट करू. त्याचा व्हिडिओ आपण रात्री बनवू. आता सध्या सकाळ सकाळ झाले, सकाळचे वाजले आता 8:15, 8:15 वाजले मित्रांनो. आणि आता चहा पाहायचा टाईम झाला माया, काऊन की आज मी 7 वाजता उठलो होतो. तर जे पण चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या व्हिडिओला लाईक करून टाका, कारण की आजच्या ब्लॉगमध्ये लय व्हिडिओमध्ये लय इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे आजचा ब्लॉग, किंवा आपल्या भावाचा वाढदिवस आहे आज. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही कसा सकाळचा सूर्य उदय उगवला आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला डायरेक्ट भेटतो, डायरेक्ट चांदूरून आल्यावर. मित्रांनो, डायरेक्ट तुम्हाला चांदूरून आल्यावर भेटतो. तर बाय बाय. तर मित्रांनो, मी आलो आहे आता चांदूरवरून, भावासाठी केक आणला आणि आता आंघोळ केली आणि काही स्प्रेही आणला, पण वेळ आहे. आणि आता जेवण करतो, आता आंघोळ केली मित्रांनो. तर डायरेक्ट आपण रात्री भेटू आणि रात्री तुम्हाला डायरेक्ट फुल व्हिडिओ दाखवतो, चांगला ब्लॉग दाखवतो आपल्या भावाचा. तर पहिले आपण जेवण करून घेऊन आणि जे मॅच होणार आहे इंडिया वर्सेस पाकिस्तान, तर त्या दिवशी आपण इंडिया वर्सेस पाकिस्तानचा एक ब्लॉग टाकू मस्त. जर झाला काढणं ब्लॉग तर ब्लॉग टाकू, नाही तर मी तर मॅचेस पाहिन, ब्लॉगचं कामच नाही. तर मित्रांनो, कालची मॅच झाली ती बांगलादेश वर्सेस इंडिया, एक नंबर. मोहम्मद शमी भाऊ चालला, फुल कमबॅक झाला आपल्या मोहम्मद शमीचा. आणि रोहित शर्मा जो आहे, रोहित शर्माचा नाही आहे, पण शुभमन गिलचं भाऊ, शुभमन गिल आणि मोहम्मद शमीने दाखवली, कमाल करून दाखवली. तर मित्रांनो, आता मी जेवण खाऊन करतो आणि डायरेक्ट भेटतो तुम्हाला रात्री. भाऊसाहेब आलेले आहे आपले, इथं ब्लॉग चालू आहे. कमबॅक भाई का, शिवराज भाई का कमबॅक. आणि लेकरं इथंच आहे आपले, आपले म्हणतो लोकांचे. हे बघा आपल्या भाईचे इथं अंधार दिसू राहिला असेल तुम्हाला. ओ बोट्टो, मजाक नका करू ना. हा
आम्ही टीव्ही शिवजयंती दिसली म्हटलं. बाय.
मित्रांनो, पोट्टे आता येणार आहे आणि आपण आपल्या भावाले फोन लावला आहे, मोठे मोठे भावाले फोन लावले आहे सगळीले. आता 2 मिनिटात, 2-3 मिनिटात पोट्टे येणारच आहे ना, आपण बर्थडे सेलिब्रेशन करू. तुम्हाला म्हटलं होतं मोठा सरप्राईज भेटेल म्हणून, आता मोठा सरप्राईज भेटाल.
2 मिनिटं थांबा फक्त. भाऊ तर आलेले, हे मोठे भाऊ आहे आपले. मोठे भाऊचा आदर करा लागते, आगमन करा लागते.
आगमन आगमन झालाय.
हां, तर ह्या गोष्टीवर लाईक जमून टाका एक मस्त असं लाईक. हे बोट्टे आले, हे बड्डे बॉय आलाय, बड्डे बॉय. अंधारात दिसून नसून राहिला, ब्लॅक ब्लॅक झाला पूर्ण, ब्लॅक मुंडा, ब्लॅक मुंडा.
ब्लॅक कपडे.
दुसरा बोलत.
कोण कोण आलं रे? ओय ओय ओय, मस्ती नको करू रे, गुच्चा बाई इकडे.
हम नाचेंगे.
हे बघा, हे बघू शकता, मोदी साहेब आले इकडे. या इकडे या. हे बघू शकता, मोदी साहेब आहे, आमच्या गावातले मोदी साहेब.
खुर्ची खुर्ची बेटी आहे, खुर्ची खुर्ची दिखाओ.
मोदी साहेबनं आल्याबरोबर खुर्ची धारण केली, पण मी जसा ब्लॉग स्टार्ट केला, मोदी साहेब हो खुर्ची सोडून दिली.
गोम्या गोम्या गोम्या.
सोम्या, इकडे काढतो चप्पल इकडे. इधर इधर पार्किंग में लगा गाड़ी, इधर इधर ऐसी लगा.
चपला दाखवतो तिच्यात आता.
तुला दाखवतो ना, तू मेन माणूस आहे ना. आपले लल्ला गँगचे अध्यक्ष, लल्ला गँगचे उपाध्यक्ष, लल्ला गँगचे मुख्यमंत्री, प्रधानमंत्री सगळे बदललेले आहे भाऊच्या बर्थडेले. तर भाऊचा बर्थडे आता स्टार्ट होणार आहे 15 मिनिटात. आप्पाच्या अडू नका तो रे. पाहिजे. हा, हे आपले सरकार गँगचे अध्यक्ष, बजरंग दलचे अध्यक्ष आहे आपले. तोंड दाखवा ना तुमचं ब्लॉगमध्ये, या आले पाहिजे ना, फेमस झाले पाहिजे ना. हा, तुमच्या ना आमचे कॉन्टेंट बनते बा. काय करतो 2 रुपयात बोल.
मॅच पडतो म्हटलं.
कसे काय?
पाकिस्तानच्या आजची इंडिया जाती निंदा ते.
कसे काय मॅच पडतो तिथून?
वा, टॉस फेकते कोणाच्या हाती असते मॅच देणं नाही देणं.
अंपायरच्या हाती असते.
हे मग एकासाठी.
जटा आले.
अरे डेंजर.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. मला असं वाटत असेल की तुम्हाला मजा आली असेल, तर जर मजा आली असेल तर लाईक, सबस्क्राईब, चॅनलला शेअर करा. आणि जर व्हिडिओ चांगला आवडला असेल, ब्लॉग चांगला आवडला असेल तर कमेंट करा चांगले चांगले का भाऊ असेच ब्लॉग टाकत जाय. तर आज बाय, आजच्यासाठी जय शिवराय, जय श्रीराम, बाय बाय मित्रांनो.